मशीन. हां.
हा, नॉर्मल हा डमी आहे सीएनसी मशीनचा, ओरिजिनल ॲक्च्युअल नाही आहे.
हो. हो.
हा, म्हणजे याच्यामध्ये कसं असते, आता हे कन्व्हेअर बेल्ट आहे.
हो.
कन्व्हेअर बेल्टमध्ये जे अनडन जॉब्स असतात, कन्व्हेअर बेल्टमध्ये आल्यानंतर रोबोटला सेन्स सिग्नल पाठवतात की अनडन जॉब म्हणजे जे तयार व्हायचे मशीनमध्ये आपल्याला तयार करायचे आहे.
हो हो. हो हो. हो हो. हो हो. हो हो.
ते सगळीकडे येतात, रोबोट येतो, पिक करतो, ते जे गेट होतं ओपन होतात ऑटोमॅटिकली, त्याच्यामध्ये ते ठेवतं.
हां. हो हो.
त्याला ड्रिलिंग वगैरे काय असेल आपण हे ड्रिलिंग बघितलं, हे शार्पनिंग एजेस वगैरे ते मशीनमध्ये होतं सगळं.
हो हो. हां, म्हणजे कुठं कुठं होतं ड्रिलिंग? आतमध्ये. हां हां.
हां, आतमध्ये ते सगळं प्रोसेस होतं असं.
हां हां.
ते झाल्यानंतर परत ते पिक करतं आणि ते ठेवतं, आणि जे झालेले अनडन जे जॉब्स आहेत ते परत तिकडे आतमध्ये ठेवतं.
हो हो.
असं अशी सगळी प्रोसेस आहे.
अच्छा. हे सगळं टोटल म्हणजे स्वतः लिफ्ट करून आत घेतो, करून परत बाहेर काढून
म्हणजे हां, करून परत ते मशीन सीएनसी आपली जे डमी मशीन आहे ते सिग्नल परत रोबोटला पाठवतं की आतमध्ये जे माझं जॉब आहे तयार झाला आहे आणि तो पिक करून परत बाहेर ठेवा.
हो हो. अच्छा. हां. हो. हो. म्हणजे मेजर त्यातले हे पार्ट तीच आहेत सगळे तीन.
हां
शेवटचा पुढचा सी एन सी आहे ना?
हां, शेवटचा हा जो टू जॉब आहे तो फक्त आपण त्या हिशोबाने डिझाईन केलेला आहे.
हो हो. हां हां.
आता तिकडे बघितला वेगवेगळे वेगळे वेगळे पार्ट्स होते, इथं बघितलं आपण त्या प्रॉपर या जॉबसाठी फक्त आपण डिझाईन केलेलं आहे.
हो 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 हो.
याच्यामध्ये प्रॉपरली त्याला ग्रीप होईल, तो पकडेला ना ठेवेल, परत आणेल, असं त्याला प्रॉपरली डिझाईन केलेलं आहे.
हो हो हो. असं. आणि हा कसा आहे, हे काय आहे?
अं, हे सेमच आहे त्याचं. हा कंट्रोल पॅनल आहे मेन त्याचा, जे इलेक्ट्रॉनिक सप्लाय वगैरे किंवा जे कनेक्शन्स वगैरे आहेत ते याच्यामध्ये असतात.
हां, त्याची फक्त आहे. हा, कंट्रोल पॅनल. चालेल. हां, आणि हा काय आहे?
हा मिग वेल्डिंग आहे, metal inert gas, gas welding जे असतं आपण वेल्डिंग फॅब्रिकेशनमध्ये जे वापरतो इंडस्ट्रीज वगैरे, त्याचं हा त्याचं
हां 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 हां. अच्छा. पण आता ह्याचा वापर आपल्याला बारकं पी सी बी डिझाईन वगैरे करता येते का? ते अगदी बारीक सोल्डरिंग करायचं वगैरे ते नाही करता येत का?
हा करता येतं, त्या हिशोबाने आपण प्रोग्राम करू शकतो रोबोटला ॲप्लिकेशन असं.
हां हां, म्हणजे खूप पण ते नाजूक लागेल सोल्डरिंग करायला.
हां
हे जे जरा मोठं असतं ना.
हां, हे जर मोठं हे वेल्डिंग झालं प्रॉपर आणि ते सोल्डरिंगमध्ये वेगळं करतात ते.
हां हां हां, वेल्डिंग रॉड. आता कारमध्ये वगैरे जे असे करतात वेल्डिंग वगैरे, ते हेवी करतात का?
हां, हे ह्याच्यानेच करतात ते स्पॉट वेल्डिंग वगैरे जे असतात, जे दोन पार्ट्स वगैरे जॉईन करणे वगैरे ते सगळे ह्याच्यानेच करतात.
हां हां. अच्छा. हो हो. मग याच्यातला वेल्डिंगचा पार्ट म्हणजे हा इकडं पुढचा पार्ट येतो.
हा इलेक्ट्रोड रॉड आहे, याच्यामधून हे जे पॉईंट बघता तुम्ही कॉपरचे,
हां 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 हां. म्हणजे हे हा भाग हा सगळीकडे सारखाच आहे,
हां हा रोबोटिक हा सगळीकडे सेमच आहे.
इथपर्यंत सारखाच आहे.
हां, इथं जो लास्टला ॲक्सिसला जो पार्ट चेंज होतोय त्याला एंड आर्म इफेक्टर असं आम्ही म्हणतो.
हो हो. अच्छा.
हां, ते त्या हिशोबाने मग रोबोटचं जे ॲप्लिकेशन आहे ते चेंज होतं.
हां हां हां. तुमची जरा थोडक्यात माहिती सांगा, कुठे शिकलात आणि काय?
ओके, प्रत्येक अं, मी माझं.
थांबा, पहिल्यापासून घेतो.
हां हां.
फ्रेश व्हिडिओ घेऊया तो.